पराशर लेक हिमाचल प्रदेश पाच मे दोन हजार चोवीस पराशर ऋषींचं मंदिर समुद्र सा समुद्रसपाटीपासून सा साधारण तीन हजार मीटरच्या उंचीवर असेल पराशर लेक हिमाचल प्रदेश हे उंच सखल मेडो आहे हिरव मैदान आणि त्याच्या मध्यभागी हे लेक आहे त्याला पराशर लेक म्हणतात करीब चित्रपटात बॉबी देवलच्या या परिसरातील बरीच दृश्य आहेत